हे बघा शंभू. शंभू काय करतो? काय करतो शंभू? काय करतो? काय करतो? शंभू काय करतो सांग ना यांना. हे तुला इच्छे म्हणून राहिले, इच्छू राहिले तुला. सांग काय करतो, सांग त्यांना. पडन पडन थांब मला. सांग त्यांना काय करतो. हा काय ती पाहू राहिली तुला, हसू राहिली ती, हसू राहिली तुला ती. लाव ताकद लाव, आ जा. लाव ताकद लाव लाव. <laughs> हा त्यांना म्हण, मी आवडलं म्हणा म्हण. बस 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 बस, वापस या, वापस या, वापस ये, वापस ये. ते पडन ना, ते पडन. इकून आहे, इकून आहे, इकून आहे. आ पडन ते पडन. हा ते पडन मग धक्का लावून त्याला. इकून इकून आता इकून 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 पण नाही, इकून इकून. कामाचं पोरग, कामाचं पोरग. एक एक मिनिट, ते माळ वर वर करू. माळ माळ माळ, ती माळ दाबली ना शंभू. हा पॅन्ट वर करा शंभू, पॅन्ट वर कर, पॅन्ट वर कर. लागलो, पॅन्ट वर कर. खालून खालून, तशी नाही ना. हा <laughs> तशी नाही ना. आम्ही करतो हा वरून नाही, इथून. माल थांबतोय, माळ काढी माळ माळ माळ. Hero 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 hero. चला हा का कॉफी घेऊ मी? मी घेऊ का? माती काढ, माती काढ, माती काढ, माती काढ. सगळी काढ हा, चांगलं सगळी काढ माती.
हा. कोण आहे? कोण आहे शंभू? कोण आहे? कोण आहे?
शंभू.
शंभू का?
उडी उडी.
नाही, वरले आता वरी नाही.
उडी.
नाही नाही.
उडी.
हा, तिथे वकर आका वकर आपल्याला. वर वर का? कशी आहे मित्रांनो आमची शेती? इथे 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 इथे. तुला जाता नाही येत ते कसं? असं नाही, असं नाही ना.